भारत माता की जय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शेगाव नगर श्री विजयादशमी व शस्त्रपूजन उत्सव युगाब्द पाच हजार एकशे सत्तावीस. नमस्कार. आपल्या हिंदू समाजात श्री विजयादशमीच्या पवित्र सणाला शौर्य आणि शक्तीची जागृती होते. याच पवित्र सणाला आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्य सुरू झाले आणि यंदा ते शंभर वर्ष पूर्ण करत आहे. जागतिक शांती आणि मानव कल्याणाच्या उद्देशाने शतकानुशतके चाललेल्या हिंदू समाजातील प्रदीर्घ प्रवासाचे मूर्तिमंत स्वरूप आहे. यावर्षीचा आपला विजयादशमी उत्सव आश्विन शुक्ल तेरा रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ठरला आहे. त्यासाठी प्रमुख अतिथी श्री बसंत लेखराजजी पांडे, युवा उद्योजक आणि प्रमुख वक्ते श्री अरविंदजी कुकडे, विदर्भ प्रांत सहसंपर्क प्रमुख, नागपूर. तरी आपणास विनंती आहे की आपण सहपरिवार वेळेपूर्वी उपस्थित राहून आम्हास अनुग्रहित करावे. वेळ सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी. स्थळ श्रीरामनगर, शेगाव. सर्व स्वयंसेवकांना सूचना. पथसंचलन श्री पालडीवाल लेआउट, श्रीरामनगर, शेगाव येथून निघेल. त्याकरिता पूर्ण गणवेश व दंडासह सायं चार वाजून पंधराला संपत होईल. वेळेवर उपस्थित राहावे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शेगाव नगर.